चांगला आशीर्वाद मिळाला.
पवार पवारांनाच आशीर्वाद देतो.
पवारांवर त्यांचा विश्वास नसला तर
इकडे बाहेर येणार, बाहेर येणार.
इकडे कॅमेऱ्यात बघा.
Thank you. अरे
बहिणीचं आमच्याकडे बहिणीचं पाय पडतं.
ताईने हात लावून फक्त चेहरा दिसत नाही.
ही साडी आण रे.
एकच मिनिट, एकच मिनिट,
एक मिनिट, हा घ्या बाई, घ्या.
एकच मिनिट.
ताईंना ते आवडतं म्हणून मी त्या
फेवरेट गिफ्ट, बेस्ट गिफ्ट.
हा.
ही ही माझी भेट नाही, हा माझा हक्क या घरातला. मी जेव्हा जेव्हा येते या घरातून नेहमी हे आणि आपला ह्याचा बटाट्याचा किस जो इथे बनवतात, माझ्या मुलांचा सगळ्यात प्रिय आहे ते. तर इथून नेहमी घेऊन जाते मी आणि मग मुंबईला आम्ही तळून नेहमी यांची आठवण काढत खात असतो.
आज काय काय भेट मिळाली रक्षाबंधनाची तुम्हाला?
आज बऱ्याच भेटी मिळालेल्या, तसं का मी नाही तुम्हाला सांगणार.
नाही, एका भावाने एका भावाला तुम्ही राखी बांधलेली आहे, दुसरा भाऊ देखील आता राखी बांधायची वाट पाहतोय, त्याकडे कसं बघताय?
रामकृष्ण हरी.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.